पहिली प्रचार सभा महाविकास आघाडीच्या माध्यमातून राज्याचा अध्यक्ष म्हणून मी आणि बाळाराम पाटील आम्ही संयुक्तपणे घेतलेली आहे. लोकांना आव्हान केलं आहे ही भूमिपुत्रांची, माथाडी कामगारांची आणि इतर राज्यातून आलेल्या आणि महाराष्ट्रातून आलेल्या अनेक जाती धर्माच्या लोकांची कळंबोली आहे, पनवेल आहे. माझं म्हणणं आहे की दोन हेतूने आम्ही प्र प्रचार करतोय. ज्यांच्या हातामध्ये काही वर्षापासून सत्ता असताना सुद्धा ना पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला, ना सुविधाचा प्रश्न मिटला, ना रस्त्याचे प्रश्न मिटले. शहर वाढले, नगर वाढले, परंतु त्यांचे प्रश्न सुटले नाही. याच्या बाबतीमधलं प्लॅनिंग जे अथॉरिटी आहे किंवा प्लॅनिंग करून जो डिसिजन घ्यायला पाहिजे ते घेतलं गेलं नाही. कदाचित उद्या निवडणुकीच्या दरम्यान आश्वासन दिलं जाईल, एवढे कोटी रुपये देतो, तेवढे कोटी देतो आणि माझ्या हातात द्या सत्ता, मग आम्ही हे करून देतो, अशा प्रकारचं आश्वासन करण्याचा प्रयत्न करतील. परंतु आमचा त्याच्यावरच लोकांवर आम्ही फोकस केला. आणि विशेषतः यामध्ये आमचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे की इथल्या असलेल्या लोकांच्या असलेल्या सुविधाच्या संदर्भामधून हे सरकार अपयशी झालेलं आहे. दुसरा मुद्दा महत्त्वाचा की निवडणुका ह्या नगरपालिका महानगरपालिकेच्या ह्या विकासावर व्हायला पाहिजे, प्रगतीवर आम्ही काय करणार ह्याच्यावर ऐवजी सध्या राज्यामध्ये एकच अजेंडा राबवला जातो, तो वेगवेगळ्या प्रकारच्या जाती भावना भडकून आपल्याला मतं कशी मिळवता येतील तशा पद्धतीचा प्रयत्न केला जातोय. आम्ही जनतेला एवढंच आवाहन करतोय की आज जातीच्या नावाखाली जो पेटवण्याचा प्रयत्न होतोय त्याला बोलू नका. हे लोक सत्तेवर बसण्यासाठी फक्त आपला वापर केला जातो, त्याच्या विरोधात आता आपण सर्व धर्म एकभाव होऊन त्याच्या विरोधात लढलं पाहिजे अशी भूमिका घेऊन आम्ही जायचं. हे पुराव्याचा संबंध असा आहे की चौसष्ट जागा निवडून येतात बिनविरोध, कशा नेल्या? तुमच्या टी व्हीवरूनच आम्ही बघितलं ना, पोलिसांच्या पोलिसांनीच नेले काय काय ते लोकांना माघार घ्यायला. त्याच्यानंतर ज्या चर्चा आहेत त्या चर्चा आम्ही सांगितलं. आता खरं कुठं तपासण्याचं काम निवडणूक आयोगाचं आहे. आता निवडणूक आयोग शोधतो का नाही हे गोष्ट वेगळी आहे. निवडणूक आयोगाने पत्र दिलेलं आहे की याची बिनविरोध आले, याची चौकशी झाल्याशिवाय उमेदवार तुम्ही अहवाल आल्याशिवाय जाहीर करू नका. यात काहीतरी शंका आली असेल ना, एकदमच एवढे निवडणूक आता जास्त नाही. अंबरनाथमध्ये काँग्रेसच्या बारा नगरसेवकावर कारवाई झाली, भाजपने सुद्धा नोटीस दिली होती, पण भाजपने नोटीस दिल्यानंतर त्यांनी कारवाई केली नाही, काँग्रेसने कारवाई केली, बाराच्या बारा नगरसेवक पक्षात घेऊन टाकले. असं लोकशाहीचं नवीन तंत्र महाराष्ट्रात पाहायला मिळालं, जे कधी देशात नव्हतं ते इथं पाहायला मिळतं.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.